जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड सध्या समोर येत आहे. मित्रांनो, मा- माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सुरत मार्गे गुवाहाटीला गेलेले आमदार थेट आता मित्रांनो उद्धव ठाकरेंच्या सहकार्यात मित्रांनो उद्धव ठाकरेंना पाठिंबा जाहीर करत मित्रांनो एकनाथ शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीवरती केले चौफेर जाहीर टीका, तर उद्धव ठाकरेंना जाहीर पाठिंबा. बघूया सविस्तर. महाराष्ट्राच्या राजकारणातील आमदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं. ठाकरेच बरे होते, ठाकरेंशिवाय पर्याय नाही, ठाकरेंसारखा मुख्यमंत्री अजून देखील झालेला नसल्याचं बहुतांश लोकांनी महाराष्ट्रात सांगितलं आणि त्याची प्रचिती सध्या महाराष्ट्राला सध्या येऊ लागली आहे. मित्रांनो, नेमकी काय आहे मुंबईसह महाराष्ट्रातील सर्वात मोठी घडामोड बघूया. नेमकी काय घडामोड. उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद जेव्हा गेलं तेव्हा वर्षा बंगल्यावर उद्धव ठाकरे मातोश्रीच्या दिशेने येत होते. त्या कालावधीमध्ये मुंबईतील सर्वच लोकांच्या डोळ्यात अश्रू तर होतेच, परंतु महाराष्ट्रातील सामान्य घरातील महिला असतील, पुरुष असतील किंवा शिवसैनिक असतील यांचे डोळे तेव्हा भरून आले होते. कारण की कोविड काळामध्ये आमचा जीव वाचवणारा आमचा भाऊ, आमचा नेता हा आता मुख्यमंत्री पदावरून खाली पायउतार होतोय याची सर्व लोकांना खूप मोठी निराशा झाली होती. उद्धव ठाकरेंचं दुःख आमचं दुःख आहे अशी लोकांची भावना तयार झाली होती आणि एकनाथ शिंदेंना त्यावेळेस लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रमाणामध्ये खूप मोठी टीका केली होती. मित्रांनो, त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत चाळीस आमदार निघून गेले, तेरा खासदार देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत गेले. त्यानंतर मात्र एकटा माणूस उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये संयम बाळगून आपली शिवसेना पुन्हा जागेवर मी आणणार हा ठाम आत्मविश्वास बाळगून त्याच जागेवरती स्थितप्रज्ञ होते. आणि मित्रांनो, अखेर त्या प्रकारचं सध्या घडतंय. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा इतिहास सांगतोय की ज्यांनी ज्यांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेशी बंडखोरी केली, गद्दारी केली, अशा प्रत्येक नेत्यांना पुन्हा आपल्या राजकीय भवितव्याकडे जात असताना खूप मोठा वारसा लागतोय आणि खूप मोठी अडचण येऊ शकते. हा शिवसेने शिवसेनेचा इतिहास आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंना जे सोडून गेले त्यांचं पुढचं राजकारण अतिशय अवघड होईल याचं प्रचिती येत असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणातून मित्रांनो सर्वात मोठी घडामोड म्हणजे हा आमदार आता शिंदेची साथ सोडून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या सोबत आल्याने महाराष्ट्रामध्ये चर्चांना उधाण आलंय. तर ह्या आमदाराने उद्धव ठाकरेंची जवळीकता साधत मित्रांनो आता नेमकं काय म्हटलंय, आगामी काळात राज्याच्या राजकारणात काय घडणार हे देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची उद्धव ठाकरेंच्या आमदारांना घेऊन जाणं खासदारांना घेणं घेऊन जाणं इथपर्यंत ठीक होतं, बंडखोरी करणं ठीक होतं, परंतु उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह घेऊन जाणं हे बरोबर नव्हते, उचित नव्हते, असं सध्या मोठं वक्तव्य केलंय एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेलेले आमदार आणि तेव्हाचे मंत्री बच्चू कडू यांनी. बच्चू कडू सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती तीव्र असं आंदोलन करतायत. त्यांनी मोठी पदयात्रा मंत्रालयावरती आणली असून त्यावेळी आता त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर देखील टीका केली आहे. फडणवीस यांच्यासह भाजपवर जोरदार टीका टीका केली असून शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन त्यांनी उभारलंय. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती जोरदार टीका केली आहे आणि उद्धव ठाकरेंना पाठिंबा जाहीर केला मित्रांनो म्हणायचं, कारण की त्यांनी म्हटलंय की ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह ते त्यांच्याकडेच असू द्यायला हवं होतं, इथपर्यंत पक्ष चोरणं इथपर्यंत मजल कुणाची जाऊ नये असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे जे आमदार ठाकरेंना सोडून गेले होते त्यांना देखील आता कुठेतरी वाटतंय की उद्धव ठाकरे खरे होते आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह घेऊन जायला नाही पाहिजे होतं मित्रांनो. आणि आता उद्धव ठाकरेंनी देखील बच्चू कडूंच्या आंदोलनात जाहीर पाठिंबा केला आहे की आम्ही देखील तुमच्या आंदोलनात सहभागी होतोय आणि भास्करराव जाधव त्यांच्या आंदोलनात सहभागी होतात. म्हणजे मित्रांनो उद्धव ठाकरे हे आता बच्चू कडू यांच्या सोबत आहेत आणि बच्चू कडू उद्धव ठाकरेंसोबत आहेत. म्हणजे ज्यांनी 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 गद्दारी केली, ज्यांनी बंडखोरी केली ते आता आमदार ठाकरेंसोबत यायला लागलेत. म्हणजे एक एक आमदार एकनाथ शिंदेच्या हातून सुटायला लागलाय असे बच्चू कडू यांची देखील मंत्रिपद गेलं, आमदारकी गेली, सगळंच गेलं. हे का गेलं तर उद्धव ठाकरेंना सोडल्याच्या नंतर काय परिणाम होतात हे देखील त्यांनी अनुभवलंय मित्रांनो. यामुळे आता एक एक आमदार सोडून जातील, बाकीचे आमदार देखील सोडायला तयार होतील असे टीका सध्या केली जाते. आपणासही काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी सोडलंय त्यांचं पुढचं राजकारण अतिशय अवघड होईल का आणि हे बच्चू कडू सध्या उद्धव ठाकरेंसोबत कायमचे राहतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया मित्रांनो आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सतत रोज काही ना काही नवीन घडामोडी घडतात, यासाठी मित्रांनो पुढील कालावधीमध्ये उद्धव ठाकरेच पुन्हा एकदा महाराष्ट्रात नवीन युग आणतील, ते शिवसेनेचं युग, या मताशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.